मिरजेतून एकाचे अपहरण करून 1 लाखांची खंडणीची मागणी, महात्मा गांधी पोलीस ठाण्यात 4 जणांविरोधात गुन्हा दाखल. मिरजेतील ग्रामीण बसस्थानकातून एकास उचलून नेऊन मारहाण करून 1 लाखाची खंडणी मागितल्याची घटना समोर आली आहे. जीतबंधन फागू पासवान, वय वर्ष 28, राहणार मुक्कामपोस्ट मलाव, उत्तर प्रदेश, सध्या राहणार मिरज सिव्हिल हॉस्पिटल, याला मिरज ग्रामीण बसस्थानकातून 4 जणांनी अपहरण करून कुपवाड या ठिकाणी झाडाझुडपाच्या परिसरात नेऊन त्याला चाकूचा धाक दाखवत मोबाईल आणि 2000 रुपये काढून घेतले. तसेच त्याला चाकूने वार करत लोखंडी रॉड आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्या कुटुंबियांकडून आणि त्याचा मित्र अशोक पासवान याच्याकडून वेळोवेळी फोन करून 1 लाखाची खंडणी मागितल्याप्रकरणी संजू उर्फ खुदबुद्दीन शेखर कांबळे, वयवर्ष 28, राहणार प्रतापनगर झोपडपट्टी मिरज, शहजाद समील शेख, वयवर्ष 20, राहणार रामकृष्णनगर कुपवाड, साईनाथ गोविंद कांबळे, वयवर्ष, राहणार मिरज रेल्वे स्टेशन मिरज, सदानंद उर्फ नन्या सुनील माने, राहणार शिवनेरी नगर कुपवाड या चौघांविरोधात महात्मा गांधी पोलीस ठाण्यात खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल झालेला असून पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.